श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मित्रांनो, एका शांत संध्याकाळी एका भक्ताने महर्षी राधेश्याम बाबा, होय, त्या महान संताला विचारले, महाराज, हे मन थांबवायचं कसं? कितीही नियम पाळायचा प्रयत्न केला तरी तेच मन ऐकतच नाही. सकाळी चार वाजता उठायचं ठरवतो, पण दुसऱ्या दिवशी सात वाजता उठतो. काहीच नियम पाळले जात नाहीत. मग काय करावं? बाबा शांतपणे हसले आणि त्यांनी भक्ताकडे पाहत सांगितलं, बाळा, नियम हे केवळ सांगण्यासाठी नसतात, ते जगण्यासाठी असतात. नियमांना चिकटून राहणं म्हणजे स्वतःवर विजय मिळवणं. पहा, एक साधा नियम ठेवा, रात्री दहा वाजता झोपायचं आणि पहाटे चार वाजता उठायचं. पण हा नियम फक्त मनात ठेवायचा नाही, तो अंगी बाणवायचा. चार वाजता उठल्यावर लगेच देवाचं नामस्मरण करा. काही क्षण देवाचे नामस्मरण, प्रार्थना करा. आधी परमेश्वराचे नियम पाळा, मग जगाचे. बाबांच्या शब्दांत एक गूढ ताकद होती. भक्त मंत्रमुग्ध झाला. समाजसेवा असो, राष्ट्रसेवा असो किंवा कुटुंबाची जबाबदारी असो, जो आपल्या पदाचा, आपल्या जबाबदारीचा गैरवापर करतो, तो कधीच खरा सुखी होऊ शकत नाही. सत्यमार्ग सोडू नका, कारण शेवटी आपल्या कर्मांची फळं आपणच भोगतो. क्षणभर शांतता पसरली आणि मग बाबा पुन्हा बोलले, फक्त पूजा करून काहीही मिळणार नाही. जर तुमच्या हृदयात खोट असेल, जर तुम्ही आपल्या कर्माने अन्याय करत असाल, तर ती पूजा व्यर्थ आहे. ज्या क्षणी तुम्ही चुकीचा मार्ग स्वीकारता, त्या क्षणी तुम्ही तुमच्या आत्म्यालाच फसवत असता. म्हणूनच काहीही झालं तरीही आपलं कर्तव्य सोडायचं नाही, कारण अखेरच्या क्षणी माणसाला त्याच्या संपत्तीचं नाही, तर कर्माचं फळ मिळतं. बाबांचे शब्द ऐकून भक्ताचा चेहरा गंभीर झाला. मनोमन तो विचार करत राहिला. एका संध्याकाळी एका तरुणाने पूज्य संत रामानंदजींना प्रश्न विचारला, गुरुजी, जपमाळ कशी धरावी, प्रदक्षिणा कशी करावी आणि नियमांचं पालन कसं करायचं? संत मंद स्मित करत म्हणाले, बाळा, केवळ जपमाळ हातात धरली, प्रदक्षिणा केली की ती पूजेसाठी यशस्वी ठरते असं नाही. खरा अर्थ समजून घेणं महत्त्वाचं आहे, अन्यथा तो जप केवळ ओठांपुरता राहतो आणि हृदय कोरडच राहतं. तरुणाच्या चेहऱ्यावर संभ्रम होता. संतांनी पुढे सांगितलं, धर्म हे हृदयातून करायचं असतं, ते कुणावर लादता येत नाही. कुणाला जबरदस्तीने नियम पाळायला लावून किंवा गोड बोलून भुरळ घालून धर्म शिकवता येत नाही. जो धर्म प्रेमाने, समजुतीने आणि श्रद्धेने स्वीकारला जातो, तोच टिकतो. मग पैसा महत्त्वाचा की धर्म? त्या तरुणाने आणखी एक प्रश्न विचारला. संत हसले आणि गंभीर होत म्हणाले, बाळा, पैसा गरजेचा आहे, पण त्याच्यापेक्षा धर्म महत्त्वाचा. कारण पैसा नसेल तर जीवन कठीण होतं, पण धर्म नसेल तर जीवनच नष्ट होतं. आज आपण पाहतोय, आपला समाज संकटात आहे का? कारण प्रत्येकजण फक्त स्वतःचं पाहतोय. जर प्रत्येकाने आपापल्या जागेवर योग्य राहिलं, धर्माचं पालन केलं, तर संकटं टळतील, दुःख नाहीसं होईल. पूजा केली नाही तरी देव रागावणार नाही, पण सत्य सोडलं तर मात्र तोही तुम्हाला मदत करू शकणार नाही.
कारण आपण करतो ते कर्म हेच देवाचं काम आहे. आपण आपलं काम निष्ठेने केलं तर त्यालाच खरी पूजा म्हणतात. त्याचवेळी एक विद्यार्थी पुढे आला आणि म्हणाला, गुरुजी, पण सत्य सांगूनही काही दोषी लोक सुटतात. काहींना शिक्षा होत नाही. कायद्याचा अभ्यास करूनही काही गुन्हेगार मोकळे फिरतात. असं का? संतांचा आवाज गंभीर झाला. बाळा, कायदा हा न्यायासाठी असतो, पण जर त्याचा गैरवापर झाला तर तो न्याय राहत नाही. वकिलीचा अर्थ हा अन्याय करणाऱ्यांना सुटका देणं नाही, तर न्याय मिळवून देणं आहे. जर कोणी आपल्याला चुकीच्या गोष्टीसाठी वकिलीचा उपयोग करायला लावला तर तो धर्माचा अपमान ठरेल. क्षणभर शांतता पसरली आणि मग संतांनी पुन्हा सांगितलं, सत्य, न्याय आणि धर्म हेच जीवनाचे खरे आधारस्तंभ आहेत. जर त्यांना धक्का बसला तर संपूर्ण समाज ढासळतो. म्हणूनच पैसा कमवा, पण तो धर्माच्या मार्गानेच, आणि न्याय करा, पण तो सत्याच्या आधारानेच. बाबा शांतपणे बसले होते. त्यांच्यासमोर काही तरुण मंडळी चर्चा करत होती. पैशाचं महत्त्व, धर्माची भूमिका आणि आजच्या समाजाची स्थिती या सगळ्यावर त्यांच्यात गहन चर्चा सुरू होती. त्यातील एक तरुण म्हणाला, बाबा, जर एखाद्याची आर्थिक परिस्थिती कमकुवत असेल तरी धर्म पाळला तर सगळं ठीक राहतं का? बाबांनी डोळे मिटले, क्षणभर शांत राहिले आणि मग हळूच उत्तर दिलं, बाळा, जर तुझी धार्मिक व्यवस्था चांगली असेल तर तुझं कुटुंब सुदृढ राहील. देव तुझ्यावर सुखी राहील. पण जर पैसा अधर्माने आला तर तो तुला संपत्ती नाही तर संकट देईल, मन भ्रष्ट करेल, नातेसंबंध तोडेल आणि अखेर दुःखच देईल. त्याचवेळी दुसरा तरुण संतापून म्हणाला, मग बाबा, जर कोणीतरी माझ्यावर अन्याय केला, मला फसवलं आणि त्या बदल्यात दहा लाख रुपये दिले तर मी तो अन्याय सहन करावा का? किंवा समजा माझ्या भावाचा खून झाला आणि आरोपीने पैसे देऊन सुटण्याचा प्रयत्न केला तर मी ते स्वीकारू? बाबा गंभीर झाले. त्यांच्या चेहऱ्यावरचे तेज आणखी वाढले. बाळा, पैसा मिळवणं महत्त्वाचं आहे, पण तो कुठून आणि कसा मिळतो हे अधिक महत्त्वाचं आहे. जर तो अधर्मातून आला तर तो तुझ्या आत्म्याला पोखरून टाकेल. तुला एका क्षणापुरता फायदा वाटेल, पण पुढचं आयुष्य अशांत होईल. आणि जर न्याय पैशात मोजला गेला तर गरीब लोकांचं काय होईल? मग कायद्याचा, सत्याचा, धर्माचा उपयोग तरी काय? त्या गडबडीत एका मुलाने विचारलं, पण बाबा, समाजात प्रत्येक गोष्टीला एक ठरलेला दर असतो. मग अन्यायाचाही दर ठरवला तर काय चूक? बाबांनी एक खोल श्वास घेतला आणि म्हणाले, समाजात सगळ्याच गोष्टी विकत घेता येत नाहीत. सत्य, धर्म, माणुसकी याला कधीही दर लावता येत नाही. पैसा मिळवणं चुकीचं नाही, पण तो प्रामाणिक मार्गाने आला पाहिजे. समजा एखाद्या दुकानात एखाद्या वस्तूचा खरा दर दहा रुपये आहे, पण तुम्ही ती खोटं बोलून वीस रुपयांना विकता आणि फायदा घेतलात, तेव्हा तो फायदा नसतो, तर पाप असतं. कारण तुम्ही खोटं बोलून जे कमावता ते केवळ बाहेरून दिसतं, पण आतून ते तुमचं मन, तुमची आत्मा, तुमचं सच्चेपण सगळं हळूहळू नष्ट करतं. तेवढ्यात अजून एकाने प्रश्न केला, बाबा, जर खोटं बोलल्याशिवाय धंदा होत नसेल तर काय करायचं? बाबा मंद हसले. बाळा, असं कधीच होत नाही. खोटं बोलून काही काळ फायदा होईल, पण त्या फायद्यात शांती नसेल, समाधान नसेल. ज्या वस्तूत तुम्ही भेसळ करता ती दुसऱ्या कोणीतरी खात असतो, पीत असतो. कदाचित एखाद्या लहान मुलाने प्यायलं आणि त्याला त्रास झाला. मग तुम्हाला काय वाटेल? सगळे तरुण शांत झाले. प्रत्येकाच्या मनात विचारांचं वादळ उठलं होतं. म्हणूनच पैसा कमवा, पण तो सत्याने, प्रामाणिकपणे, धर्माच्या मार्गाने कमवा. कारण शेवटी पैसा संपतो, पण चांगुलपणाचा वारसा कायम राहतो. एखादा माणूस तुपात रसायन मिसळतो, कारण आपला फायदा, पण त्या एका माणसामुळे हजारो लोकांचे आरोग्य धोक्यात येते. औषध, तेही बनावट. खरं औषध मिळालं तरच बरे वाटते ना? पण इथे खोट्या औषधांनी फसवणूक चाललीये. देव बघतोय, तो सगळं पाहतोय. पण हे समजून घेण्यासाठी ज्याला फसवलं जातंय तो बिचारा असतो एक साधा अशिक्षित शेतकरी, आपल्या गावी असलेला प्रामाणिक जीवन जगणारा. तो कोणाला फसवत नाही, पण त्याला मात्र फसवलं जातंय. मग आता काय होईल? तो पैसा जो फसवणुकीने कमावला गेलाय तो तुमच्या बुद्धीला भ्रष्ट करेल, तुमच्या घरात भांडणं आणेल आणि तुमच्या मनाचा नाश करेल. आणि हे कसं थांबणार? जर आपण आपल्या धर्माचे पालन केले, सत्याचा आधार घेतला आणि अध्यात्माचं महत्त्व समजून घेतलं. पण दुर्दैवाने आजच्या काळात हेच विसरलं जातंय. आपण म्हणतो, सर्वस्व गमावलं तरी चालेल, पण धर्म नाही. पण प्रत्यक्षात आज धर्मालाच विसरलो आहोत. आणि मग आयुष्य कसं होतं? एका प्राण्यासारखं. आपण स्वतःलाच समजू लागतो की आपल्याकडे खूप सुखसोयी आहेत, मोठं घर, गाडी, बँक बॅलन्स. पण प्रिय मित्रा, तो शेवटचा दिवस आठव. तो दिवस जेव्हा हे काहीच सोबत नसेल. ना तुझा फार्म हाऊस, ना तुझं बँक बॅलन्स, ना हे शरीर. तुझ्या कर्मांचीच साथ असेल आणि त्याचंच फळ मिळेल. आणि म्हणूनच जीवन शिस्तबद्ध असावं, धर्माभिमुख असावं. कर्तव्य ही आपली ओळख असायला हवी. विद्यार्थी कर्तव्य विसरला तर समाज उद्ध्वस्त होईल. त्याला योग्य शिक्षण मिळालं नाही तर तो संपूर्ण आयुष्यभर भरकटेल. त्यामुळे आपल्याला काय करायचं? कर्तव्य पाळलं, धर्माचं पालन केलं तर संपूर्ण समाज सुखी होईल. पण जर आपणच विसरलो तर हेच थोर लोक दुःखी होतील. आणि म्हणूनच धर्म, सत्य आणि कर्तव्य या तिन्हीचा सन्मान केला पाहिजे, हे लक्षात ठेवा. कारण शेवटी आपलं कर्मच आपलं भविष्य ठरवतं. सगळ्यांनाच सुख हवं असतं, पण मग दुःख का वाट्याला येतं? दुःखी माणसासारखं वागलं की दुःख आपोआप वाढतं का? किंवा खरंच आपण दुःख भोगतो आहोत? कदाचित नाही. कदाचित आपणच दुःखाला आमंत्रण देत असतो. विचार करा, जर तुम्ही मोठमोठ्या संपत्तीच्या मागे धावलात, पण रात्री एका साध्या मीठ भाकरीसोबत चार माणसांत बसून जेवलात आणि त्या एका क्षणात खरा आनंद अनुभवला, तर काय अधिक मूल्यवान? हा पैसा जो येतो आणि जातो, की ती शांत झोप, ती समाधानाची भावना? आणि देव तोही तुमच्यावर कृपा करेल. पण जर मनात लालसा असेल, स्वार्थ असेल, तरी तुम्ही दानधर्म करत राहिलात.
तर काय उपयोग? धार्मिक कष्टाने कमावलेला एक तुकडा अन्न, त्याची किंमत लाखो रुपयांच्या दानापेक्षा जास्त असते. पण तुम्ही विचार केला आहे का? जर मनच अस्वच्छ असेल, विचारच स्वार्थी असतील, तर कितीही पूजा अर्चा केली तरी ती व्यर्थ जाते. त्यामुळे स्वच्छ मनाने एकत्र या, नाहीतर फसू नका. जो देवाच्या आधाराने जगतो, तोच खऱ्या अर्थाने वाचतो. अनैतिक मार्गाने मिळवलेल्या पैशाचं सुख ते कधीच मिळत नाही. म्हणून कर्तव्य करा, सत्याच्या मार्गाने चला आणि नामस्मरण करा. हेच जीवनाचं खरं सौंदर्य आहे. आणि मित्रा, हे विसरू नकोस, कधीकधी एखादी चांगली संधी आपल्यासमोर येते, पण आपण तिच्याकडे दुर्लक्ष करतो आणि मग नंतर पश्चात्ताप करतो. सत्याने जगणं हेच खरं सुख आहे. आणि मग धर्माच्या मार्गावर चाललात तर बघा, एक उत्तम प्रवासासारखं जीवन असेल. पण जर तुम्ही चुकीच्या वाटेने गेला तर ती गाडी जळून खाक होईल आणि शेवटी तुमचा शेवट होईल. पण कोणत्या परिस्थितीत? लोक देवाचं नाव घेत असतील, पण जर तिथे तुमच्या अंत्यसंस्कारालाच कोणी जिवंत जाळलं तर? विचार करा. म्हणूनच तुमचं कर्म असं असावं की त्याचा हिशोब कोणी ठेवायला नको. त्यासाठी ना वकील लागतो, ना पुरावा. फक्त एकच गोष्ट हवी, निर्मळ मन आणि सत्याचा मार्ग. हे कायम लक्षात ठेवा, कारण शेवटी फक्त कर्मच तुमचं भविष्य ठरवतं.